नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेत कविता व कवितेवर आधारित प्रश्न हे कसे विचारतात ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी काही सूचना तुमच्या लक्षात ठेवायच्या आहेत. सुरुवातीला आपण सूचना वाचूयात. प्रथम कविता काळजीपूर्वक वाचा, त्यानंतर कवितेचा विषय व अर्थ समजून घ्या आणि कवितेतील विशेष शब्दाकडे बारकाईने लक्ष द्या. कवितेवर किमान तीन प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाचे सर्व पर्याय समजपूर्वक वाचा व पारखून घ्या. त्यानंतर उतारे लिहिताना संभ्रम निर्माण झाल्यास कवितेतील संबंधित भाग पुन्हा वाचा. त्यानंतर पर्यायी उत्तरातील पहिलेच उत्तर बरोबर वाटले तर घाई करू नका. सर्व पर्याय बारकाईने वाचा. खात्री करूनच योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशा पद्धतीने सूचना आहेत ते आपण वाचायचे आहेत. त्यानंतर आपण कविता व कवितेवर आधारित प्रश्न कसे विचारले जातात ते पाहूया. पुढील कविता काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा आणि योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. सुरुवातीला आपण कविता वाचूया. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्यांचे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे किती गोड बरे गाणी गाते, सुंदर वेलीची सुंदर ही फुले तशी आम्ही मुले, देवा तुझी इतुके सुंदर जग तुझे जर, किती तू सुंदर असशी. अशा पद्धतीने कविता आहेत. तर या कवितेवर कसे प्रश्न विचारतात ते आपण पाहूया. प्रश्न पहिला, इतुके सुंदर जग तुझे जर या ओळीतील तुझे म्हणजे कोणाचे? बघा काय कशा पद्धतीने विचारला आहे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, तर इतुके सुंदर जग तुझे जर या ओळीतील तुझे म्हणजे कोणाचे? तर नंबर एक मुलाचे, नंबर दोन माणसाचे, नंबर तीन देवाचे आणि नंबर चार सूर्याचे. तर या ठिकाणी पहा, तर देवा तुझे किती सुंदर आकाश, बघा तुझे म्हणजे कोणाचे तर देवाचे. तर आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन देवाचे.
त्यानंतर प्रश्न दुसरा, कवितेत सुंदर हे विशेषण कोणत्या नामासाठी आलेले नाही असं विचारलेलं आहे. बघा या ठिकाणी कविता पहा, सुंदर हे विशेषण आहे. बघा, देवा तुझे किती सुंदर आकाश, या ठिकाणी सुंदर आकाशाबद्दल सुद्धा विचारलेलं आहे. त्यानंतर सुंदर प्रकाश, सुंदर चांदण्या, चंद्रा हा सुंदर, पण या ठिकाणी आकाश आहे. आणि नंबर दोन गाणे, आणि नंबर तीन फुले, आणि नंबर चार चांदणे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गाणे. नंबर तीन, मुले कोणासारखी आहेत? नंबर एक देवासारखी, नंबर दोन वेलीसारखी आणि नंबर तीन पाखरासारखी, चार फुलासारखी. या ठिकाणी बघा बघा सुंदर ही फुले तशी आम्ही मुले. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फुलासारखी. अशा पद्धतीनं कविता व कवितेवर आधारित प्रश्न हे तीन प्रश्न विचारले जातात, ते आपण काळजीपूर्वक वाचून ते सोडवायचे आहे. अशा पद्धतीनं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.